सासवड कोडीत रस्त्याची दुरवस्था, सार्वजनिक बांधकाम विभाग निद्रावस्थेत, साईट पट्ट्यांचे झाले पाठ. पुरंदर सासवडपासून अवघ्या सात किलोमीटर अंतरावर असलेल्या सासवड कोडीत रस्त्यांची दुरवस्था झाली असून, पुरंदर तालुक्यातील सार्वजनिक बांधकाम विभाग हा निद्रावस्थेत असल्याने मुळातच अरुंद असलेल्या सासवड कोडीत रस्त्यांच्या साईट पट्ट्यांचे पाठ झालेले सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना दिसून येत नाहीत. मात्र या रस्त्यांनी प्रवास करणाऱ्या प्रवाशांना मात्र नाहक त्रास सहन करावा लागत आहे. समोर मोठी गाडी आल्यास दुचाकी वाहन चालकांना कसरत करावी लागत आहे, त्यामुळे छोटे अपघातही होतात. कोडीत येथे श्रीनाथ म्हस्कोबा महाराज यांचे मंदिर आहे. हजारो भावी भक्त रविवार, पौर्णिमा आणि अमावास्या या दिवशी श्रीनाथ म्हस्कोबा महाराजांच्या दर्शनासाठी येतात. या सर्व भाविकांना नाहक रस्त्यामुळे मनस्ताप सहन करावा लागत आहे. सासवड कोडीत रस्त्यावरून गराडे, थापेवाडी, दरेवाडी, वारवडी, कासुर्डी व खेड शिवापूर असा मार्ग असताना देखील सासवड ते कोडीत रस्त्याची अवस्था रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ता अशी झाली आहे व साईट पट्ट्यांचे पाठ झाले आहेत. अलीकडच्या काळात माजी मंत्री व पुरंदर हवेलीचे आमदार विजय शिवतारे यांना मताधिक्य देणारे गाव म्हणून कोडीतची ओळख आहे. त्यामुळे त्यांचे या रस्त्याकडे विशेष लक्ष असणे आवश्यक आहे, परंतु तसे दिसत नाही. सध्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचे पडघम वाजू लागले आहेत. गराडे पंचायत समिती गणातून निवडणुकीला सामोरे जाण्यासाठी डझनभर इच्छुकांनी उभे राहण्याची तयारी केली आहे. काही दिवे गराडे गटातून जिल्हा परिषद निवडणुकीची तयारी करीत आहेत. परंतु जनसेवेसाठी निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याच्या प्रतीक्षेत असलेल्या यापैकी एकाही उमेदवारांचे या रस्त्याकडे लक्ष नाही. हे भागातील मतदारांचे दुर्भाग्य म्हणावे लागेल. सध्यातरी झोपी गेलेले सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी या रस्त्याकडे डोळे उघडून पाहतील का, हा प्रश्न नागरिकांना पडला.